नमस्कार, आऊचा खाऊ या यूट्यूब चॅनलवर मी मेधा तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. हिवाळ्याचे दिवस आहेत तर थंडीच्या दिवसात नेहमी खाल्ला जाणारा असा पदार्थ म्हणजे आळीव किंवा हळीव, काहीही म्हणा. काही जण आळीव म्हणतात, काही जण आळीव म्हणतात, काही जण अहळीव म्हणतात, काहीही म्हटलं तरी पदार्थ हा एकच. तर त्याची आज मी तुम्हाला खीर करून दाखवणार आहे. चला तर मग साहित्य बघूया. हे पहा, आता आपल्याला लागणार आहे 2 कप दूध, 2 टेबलस्पून हळीव, 4 टेबलस्पून साखर, 2 वेलदोडे, थोड्याशा केशराच्या काड्या, 1 चमचा तूप, 1 चमचा खारीक पावडर, 1 चमचा बदाम पावडर, 1 चमचा काजूची पावडर, 1 चमचा अक्रोडची पावडर आणि थोडंसं पाणी, अगदी 2-3 चमचेच पाणी आपल्याला लागणार आहे. हे पहा, आता हे जे हळीव आहेत ना, हे मी आधी भाजून घेतलेत, पण आता 2च चमचे हळीव कसे भाजणार म्हणून मी 1 वाटीभर हळीव भाजून घेतले आणि त्यातले 2 चमचे म्हणजे हे जे टेबलस्पून आहे हे 2 टेबलस्पून हळीव मी घेतले. आता मी ह्यामध्ये 2 ते 4 चमचे साधारणपणे पाणी घालणार आहे. आता मी 3 चमचे पाणी ह्यात घातलेलं आहे आणि हे व्यवस्थित हलवून मी ठेवणार आहे. पाण्यामुळं काय होतं, हळीव भिजतात, पण आता खिरीला आपल्याला थोडेच हळीव हवे, बाकीची प्रोसिजर आपली होईपर्यंत हळीव व्यवस्थित भिजतील. हे पहा, आणि ते चांगले फुगतील. हळीव भिजले की पटकन शिजतात आणि पचायला पण हलके होतात. आता मी कढईमध्ये 1 चमचाभर तूप घातलंय आणि ह्या ज्या पावडरी होत्या म्हणजे बदाम पावडर, काजू पावडर, अक्रोडची पावडर आणि खारीक पावडर हे सगळं भाजलंय. कारण पावडर करायच्या आधी मी भाजलं नव्हतं, आपल्याला एक एक चमचाच पाहिजे होतं, तर ते किती भाजणार आणि कसं, म्हणून तूप घालून मी आधी हे ह्याच्यावर भाजून घेते, म्हणजे ते छान असं क्रंची होईल. ही खीर अगदी झटपट होती बरं का, फार वेळ लागत नाही ह्याला. हे पहा, आता हे मंद गॅसवर छान भाजलंय, हे क्रंची झालेलं आहे. आता हे जे हळीव इथे आपण भिजत ठेवले ते पहा, अगदी 10 मिनिटात ते व्यवस्थित फुगले. हे पहा, आता ते भिजलेले हळीव मी सगळे ह्यामध्ये घातले, चांगलं परतून घ्यायचंय. हे पहा, मी हे एका बाजूला परतते व्यवस्थित आणि दुसऱ्या गॅसवर मी दूध तापत ठेवलंय. ह्यात आपण गरम दूध घालणार आहोत, कारण हे जे आहे हे परतून गरम झालेलं, ह्यात गार दूध ओतलं की परत ते त्याचं टेम्परेचर कमी होतं आणि तो पदार्थ शिजायला वेळ लागतो.
आता दूध व्यवस्थित गरम झालेलं आहे, ते मी आता ह्यात घालणार आहे. हे पहा, आता हे तापलेलं दूध मी ह्यामध्ये ओतते सगळं. आणि आता हे पुन्हा छान हलवायचं आहे आणि त्याला एक उकळी आली की ती खीर व्यवस्थित शिजेल. अगदी बारीक गॅसवर आपण हे उकळी येऊन देणार आहोत. याच्यासाठी मी साधारण 2 कप दूध घेतलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही अजून थोडं घातलं आवडीनुसार, म्हणजे खीर तुम्हाला कितपत पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही घातलं तरी चालेल. आमच्याकडे जरा दाटसरच खीर आवडती म्हणून मी त्या पद्धतीने घेतलंय. हे पहा, आता हे व्यवस्थित शिजलंय. आता ह्यात आपण 4 चमचे साखर घालणार आहोत. या साखरेबरोबरच मी काही केशराच्या काड्या पण घातलेल्या आहेत. साखर घातलं की हे पुन्हा थोडंसं पातळ होणार आहे. ह्यात आपण जी काजू पावडर किंवा बदाम पावडर घातली आहे त्यामुळं हे सतत हलवायचं नाही तर ती पावडर खाली बसते आणि खिरीला करपट वास लागतो. हे पहा, ही खीर आता तयार आहे. ह्यामध्ये मी आता वेलची जायफळ पूड घालणार आहे. मी चॅनलवर जे तुम्हाला रेसिपीज दाखवते त्या जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका. आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे नवीन पदार्थ करायला सांगायचे असतील किंवा चॅनल बघा असं सांगायचं असेल तर व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि आपल्या नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना चॅनल सबस्क्राईब करायला सांगा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून पुढच्या सगळे व्हिडिओज तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन येईल. हे पहा, आता ही खीर तयार झाली आहे. मी गॅस बंद करणार आणि मग त्यामध्ये मी वेलची जायफळ पूड घालणार. कुठल्याही पदार्थामध्ये वेलची जायफळ पूड घालताना नंतर पदार्थ शिजवायचा नाही, नाहीतर त्याचा वास जातो सगळा. मी आता हे गॅस बंद करते, त्यामध्ये वेलची जायफळ पूड घालते.
या पदार्थासाठी लागणारं साहित्य जेव्हा दाखवलं तेव्हा तुम्हाला मी 2 वेलदोडे दाखवले होते आणि केशराच्या काड्या दाखवल्या होत्या. तर मी नेहमी काय करते की वेलदोडे, जायफळ आणि केशर असं मिक्सरमधनं एकदाच काढून ठेवते, म्हणजे मग आपल्याला हवं तेव्हा ती पावडर वापरता येते. तर अशी मी डबीत पावडर करून ठेवलेली आहे. यातले अगदी पाव चमचा ही पावडर मी ह्यात घालणार आहे आणि हे हलवणार आहे. मग अशी मी म्हणलं तसं गॅस बंद केल्यावर वेलची जायफळ पूड घालायची, म्हणजे त्याचा वास छान राहतो. हे पहा, ही आपली खीर तयार आहे. ज्यांना गरम आवडते खीर त्यांनी गरम खीर खाल्ली तरी चालेल, ज्यांना गरम आवडत नाही त्यांनी फ्रीजमध्ये ठेवून गार करून डेझर्ट टाईप मस्त अशी खाल्ली तरी चालेल. थोडक्यात म्हणजे उपवासाला चालणारं हे डेझर्ट आहे. हे पहा, ही हळीवाची खीर आपली तयार आहे. पौष्टिक तरीही झटपट होणारी, सगळ्यांना आवडू शकेल अशी, लहान मुलांपासून वयस्कर माणसांपर्यंत आपण सगळेजण खाऊ शकतो असं हे उपवासाचं डेझर्ट म्हणूया. जरा वेगळ्या नावाने तुम्ही प्रेझेंट केलं की सगळ्यांना आवडतं बरं का. अगदी काय केलंय बघू उपवासाचं डेझर्ट असं म्हणून सगळे अगदी चाटून पुसून ही खातील बघा. आणि तुम्हाला जर कुठे रेसिपीच्या कॉम्पिटिशनमध्ये भाग घ्यायचा असेल तर तुम्ही वेगळा पदार्थ म्हणून पण हे करू शकता. तर नक्की करून बघा आणि तुमच्या कमेंट्स मला कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. आळीवाचा दुसरा एक पदार्थ आपण केला होता, तो म्हणजे आळीवाचे लाडू. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती बघा.